नमस्कार, मी सोहन जयस्वाल, सोलापूर वाहिनीत आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात सोलापूर वाहिनी चॅनल सामर्थ्य संवादाचे आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर वाहिनीच्या टॉप 10 हेडलाईन्स. फेब्रुवारीमध्ये विशेष अधिवेशन घेणार. मराठा आरक्षणावरून सीएम शिंदेची विधानसभेत मोठी घोषणा. राणा दाम्पत्याला मोठा धक्का. हनुमान चालिसा पठण प्रकरणी न्यायालयाने याचिका फेटाळली. लोकसंख्या 12 कोटी आणि दाखले तपासले 15 कोटी. भुजबळाचा आरक्षणावरून पुन्हा टोला. दूध भेसळ करणाऱ्यांना फाशीची शिक्षा, अजित पवारांची सभागृहात माहिती. IPL खेळणार अश्विन कुलकर्णी सोलापूरचा पहिला खेळाडू लखनौ सुपर जायंट्स संघात दिसणार. तेलंगणाच्या पराभवाचा वचपा KCR घेणार. सोलापूर शहरात मोळी बांधण्यास सुरुवात. BRSच्या अल्पसंख्याक समिती शहर अध्यक्षपदी मोहसिन शेख यांची निवड. हैदराबाद येथे पक्षाच्या संपर्क कार्यालयात दिले पत्र. मुख्यमंत्र्यांचे महत्त्वाचे विधान. कुणबी लिहिले आणि बनावट जात प्रमाणपत्र तयार करण्यावर कठोर कारवाई करणार, दिले संकेत. श्री क्षेत्र शनी शिंगणापूर देवस्थानमध्ये होत असलेल्या कोट्यवधी भ्रष्टाचाराची चौकशी होणार, देवेंद्र फडणवीस यांचे वक्तव्य. इंडिया आघाडी मजबूत करायची असेल तर या रथाला कोणीतरी सारथी असला पाहिजे, ठाकरे गटाचे मत. मराठा आरक्षणाला विरोध नाही, परंतु OBCमधून मराठा आरक्षण देणार नाही, लक्ष्मण हाके यांचे प्रतिपादन.